नमस्कार, मी अक्षरा आणि आपण पाहत आहात Lokasha Tv. मतमोजणीपूर्वी जाणून घ्या की बीडमध्ये काय होणार. बीड जिल्ह्याच्या राजकारणात स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या काळात विधानसभेचे गणित हे एका पक्षाला एक आणि दुसऱ्या पक्षाला पाच जागा असे राहिले आहे. यावेळी युती आणि आघाडीत चुरशीची लढत होत आहे. जिल्ह्यात महायुतीला पाच जागा आणि महाविकास आघाडीला एक जागा मिळण्याची शक्यता आहे. यापूर्वी दोन हजार नऊ साली पाच आमदार आघाडीचे निवडून आले होते तर एक आमदार भाजपचा निवडून आला होता. त्यानंतर दोन हजार चौदाला पाच आमदार भाजपचे निवडून आले होते तर एक आमदार आघाडीचा निवडून आला होता. अशीच काहीशी परिस्थिती या निवडणुकीतही दिसू लागली असल्याने जिल्ह्यात मतदारांनी पुन्हा जुनाच फॉर्म्युला आणण्याचा निर्धार केला असल्याचे दिसत आहे. बीड मतदारसंघात युतीचे योगेश क्षीरसागर आणि आघाडीचे संदीप क्षीरसागर यांच्यात अटीतटीची लढत पाहण्यास मिळाली. योगेश क्षीरसागर हे मुसंडी मारतील असे चित्र या मतदारसंघात आहे. परळी मतदारसंघात युतीचे धनंजय मुंडे आणि आघाडीचे राजेसाहेब देशमुख यांच्यात दुरंगी सामना होता. धनंजय मुंडे यांनाच मतदारांनी आपली पसंती दिली असल्याचे स्पष्ट झाले आहे. आष्टी मतदारसंघात भाजपचे सुरेश धस व अपक्ष भीमराव धोंडे आणि आघाडीचे मेहबूब शेख यांच्यात तिरंगी लढत झाली असली तरी धस बाजी मारतील अशी शक्यता आहे. गेवराईत आघाडीचे बदामराव पंडित, युतीचे विजयसिंह पंडित आणि वंचितच्या प्रियंका खेडकर यांच्यात लढत झाली. बदामराव की विजयसिंह अशी निवड करताना मतदारांचा कौल विजयसिंह यांच्या बाजूने असल्याचे स्पष्ट झाले आहे. माजलगावमध्ये युतीचे प्रकाश सोळंके, अपक्ष रमेश आडसकर आणि आघाडीचे मोहनराव जगताप यांच्यात चुरस होती. या मतदारसंघात आडसकरांच्या बाजूने मतदारांनी कौल दिला असल्याचे दिसत आहे. तर केजमध्ये आघाडीचे पृथ्वीराज साठे आणि युतीच्या नमिता मुंदडा यांच्यात दुरंगी सामना झाला असला तरी पृथ्वीराज साठे यांनाच मतदारांनी कौल दिला आहे असं दिसतंय. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.